नाशिक गोदातीरी पालातील बेघरांना जागा खाली करण्याच्या मनपानं दिल्या सूचना. पुण्यनगरी नाशिकमध्ये 2026-2027मध्ये महाकुंभमेळ्याची तयारी प्रशासनाकडून सुरू करण्यात आली असून यामध्ये रामपथ मार्ग आणि गोदातीरी परिसरात सुशोभीकरणासाठी अतिक्रमणे आणि गोदावरीत राहणाऱ्या पालातील बेघरांना नाशिक मनपाच्या वतीनं 31 डिसेंबर 2025पर्यंत जागा खाली करण्याच्या सूचना दिल्या असून कुठल्याही प्रकारचा उदरनिर्वाह आणि आश्रयाची व्यवस्था नसताना कसाबसा उदरनिर्वाह करून गोदातीरी राहणाऱ्या पालातील बेघरांना मनपानं आधी निवारा आश्रयाची व्यवस्था करावी. येणाऱ्या 2026-2027च्या नाशिकच्या महाकुंभमेळ्यासाठी करोडो रुपये प्रशासन खर्च करत असून वर्षानुवर्ष या गोदाकाठावर आपले उदरनिर्वाह करणाऱ्या या पालातील बेघर कुटुंबियांना देखील आश्रयाचे कायमचे निवासस्थान देऊन प्रशासनानं महाकुंभ पर्वत उधळपट्टी करणारा पैसा खर्च करून माणुसकीचा धर्म दाखवावा, अशी प्रतिक्रिया महिला फ्रंट विमुक्त दलित आदिवासी शीख ईसाई तृतीय पंथच्या राष्ट्रीय अध्यक्षा कल्पना जगदीश पांडे यांनी प्रसारमाध्यमांकडे दिली आहे. यावेळी महाराष्ट्र भटक्या विमुक्त शहराध्यक्ष संगीता विचारे, भीमा काळे, लक्ष्मी विधाते, दुर्गा दुधे, आशा गजरे, पूजा मुदगल आणि पालातील राहणारे कुटुंब आपल्या व्यथा मांडण्यासाठी उपस्थित होते.
ओम गुरुदेव, जय श्रीराम. मी श्रीराम, जय श्रीराम. मी कल्पना जगदीश पांडे, भटके विमुक्त दलित आदिवासी नॅशनल प्रेसिडेंट. लोकनेते जीजी चव्हाणांनी गोरगरिबांसाठी गेल्या 70 वर्षापासून पूर्ण महाराष्ट्रभर कार्यरत आहेत. आज येणारा नाशिकचा कुंभमेळा आहे, सर्वांना याची जाणीव आहे. इथली ही जी गौरी पटांगणावरची झोपडपट्टी आहे, गेल्या अनेक वर्षापासून ही सगळी लोकं या गंगेकाठी पालावर राहत आहेत. या सर्वांकडे रेशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे व मतदान पण करतात.
माननीय आयुक्त साहेबांना असं सांगू इच्छिते की आमचे हे गोरगरीब लोक झोपडपट्टीत राहतात, त्यांना डिसेंबर महिन्यासाठी त्यांना नोटीस दिली, डिसेंबर महिन्यात उठा. तुम्ही सिंहस्थ कुंभमेळ्याची पर्वणी काढता हे मान्य आहे, ते पण तुम्ही काही वाईट करती नाही आहे, पण आम्ही यांना आता हे लोकांना कुठं पाठवायचं, कुठं घरं द्यायचे, तर तुम्हीच या घरांची कुठंतरी सोय करावा, कुठं छोटीशी जागा द्यावा, त्यांना स्थलांतर तिथं करावं. मग तुम्हाला जे करायचं ते त्यांना उठवायचं, ते उठले नाही त्यानंतर तुम्ही उठवायचं का ठेवायचं ते तुम्ही, पण त्यांना तात्पुरती कुठंतरी जागा द्यावा अशी आमची मागणी आहे.